विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचा वाढदिवस काल पंढरपूर ते मंगळवेढा तसेच माढा तालुक्यात विविध विधायक उपक्रमांनी साजरा करण्यात आल्याचे दिसून आले काल सायंकाळी त्यांच्या पंढरपूर शहरातील संपर्क कार्यालयाच्या ठिकाणी अभिजित पाटील यांचे आगमन होताच समर्थकांकडून जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले तर विधानसभेचे प्रतिकात्मक चित्र असलेला केक कापून अभिजित पाटील यांनीही समर्थकांना आपल्या भाषणातून जोरदार प्रोत्साहन दिले यावेळी बोलताना अभिजित पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांवर श्रद्धा ठेवून चालणारी आपण माणसं असल्याचे सांगत कधी कधी चार पावले मागे घ्यावे लागते तह हो करावा लागतो असे सांगत वेळ पडेल त्या ठिकाणी भविष्यात आपणास तुमच्या मनातील निर्णय घ्यायचा आहे असा निर्धार व्यक्त केला आपल्या भाषणातून अभिजित पाटील समर्थकांना दोन महिन्यानंतर आपल्याला रन खेळायचे आहे तयारीत रहा असे आवाहन देखील केले न्यायाच्या भूमिकेतून कोणतंही शस्त्र सोबत न ठेवता कटेवरचे हात देऊन या संसारातील दुःखांवरती फुकड घालण्याचं काम करतो त्या विठोरायाच्या नगरीमध्ये त्या परिसरामध्ये आपण सर्वजण जन्माला आलो आणि त्या विठ्ठलाच्या उप आशीर्वादाने असलेल्या भागामध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळाली त्या विठम नक होतो आज लोकशाहीर अण्णाभाऊ साटे यांचं देखील जयंती ज्यांनी आपल्या गावाकडच्या महिलेसाठी मुंबईमध्ये जाऊन संघर्ष केला आणि मुंबई महाराष्ट्राला निरा पाहिजे हा लढा उभा केला त्या लढवयास साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे त्यांना देखील सर्वप्रथम नमन करतो ज्यांनी आपल्याला लोकमान्य टिळकांनी आपल्या हक्काचा आपल्या जबाबदारीची जाणीव करून केसरी सारख्या मुखपत्रातून चळवळ उभा केली आणि आज त्यांची देखील त्या दे ठिकाणी जयंती आहे त्यांना देखील नमन करतो मगाशी बोलताना एका वक्त्याने सांगितलं की मराठा समाजाचा लढा उभा करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांचा देखील वाढदिवस आहे त्यांना देखील वाढदिवसाच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो आजच्या या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील विविध मान्यवर आमचे मित्र महाडिक साहेब असतील आमदार साठे साहेब असतील सर्व क्षेत्रातले सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी कारखान्याचे सर्व संचालक आजी माजी संचालक पंचायत समिती जिल्हा परिषदचे सदस्य सर्व पाहुणे मंडळी गावगावावरून आलेले ग्रामपंचायत सदस्य सरपंच सोसायटी चेअरमन ज्याला आज काहीतरी करू वाटतय आणि स्वतःच्या पायावरती उभा राहायची हिंमत घेऊन जो तरुण आज तडफेने निघाल्याला मोठ्या संख्येने आज हा तरुण या ठिकाणी आलाय ते सर्व तरुण वडील ज्येष्ठ माझ्या माईमाऊली मला ज्या ट्युशनला होत्या त्यांनी आज मला एक पत्र दिलं त्या शिक्षिका त्याचबरोबर आमचे समाजाचा खरा आणि खोटा आणि समाजाला भेदक असं सर्व आमचे पत्रकार बंधू चळवळ उभा करणारे समोर जमलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ एवढ्या मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी आलात आणि मला लढण्याचं बळ पुन्हा एकदा दहा पीच मिळाल्यासारखं आज वाटायला लागलं दोन महिन्यापूर्वी राजकीय परिस्थिती आपण सगळ्यांनी अनुभवली त्या राजकीय परिस्थितीनंतर काही तज्ज्ञांनी तर आणि ज्यांचा ठाव ठिकाणा नाही त्यांनी देखील आपल्यावरती बोलाय केलं यांचं आता संपलं म्हणून आज त्यांनी बघावं संपलो आज आपल्याला देखील सर्वांना माहिती आहे की निर्णय कसे झाले आणि का घेतले परंतु त्या निर्णयातून आपल्याला संस्थेला काय मदत होणार यासाठी जो निर्णय घेतला होता तो तडीस नेण्यासाठी गेले में आपल्या संपर्कात राहू शकलो नाही मुंबईला सातत्याने तीनशे सत्तेचाळीस कोटीच कर्ज त्या ठिकाणी मंजूर केलं आणि आपल्या शेतकरी सभासदाला त्या ठिकाणी परत एकदा त्या विठ्ठल कारखान्याला वैभव प्राप्त करण्यासाठी बळ आणण्यासाठी त्या ठिकाणी काही निर्णय घेतले आणि त्या निर्णयातनं आज त्या ठिकाणी आपण परत एकदा उभा राहिलोय आठ हजारानं गेल्या वर्षी गाळप करून दहा लाख एक्क्याऐंशी हजार गाळप केलं त्या ठिकाणी यंदा आता आपल्याला तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये मिळत आहेत त्याच्यातले आपण काही पैसे त्या ठिकाणी सहा हजार टनानं गाळप वाढवण्यासाठी बॉयलिंग हाऊस साठी वापरतोय म्हणजे या सीजनला पहिला महिना नोव्हेंबर जाईल परंतु डिसेंबर बसलं त्या वर्षी थोड उसाचा उत्पादन कमी आहे पण पुढच्या वर्षी मला खात्री आहे की वीस लाखाचं गाळप त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याला करून दाखवायचं गेल्या वर्षी दहा लाख गाळप करू असं जेव्हा मी बोललो त्यावेळेस काही लोक माझी चेष्टा करायची परंतु दहा लाख सांगितल्यावर दहा लाख एक्क्याऐंशी हजार करून दाखवलं आणि दा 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 जो धक्का दिलेला त्याच्यातून अजून कोण उठलेलं नाही एवढं काय नीट झालं की आपल्या मागे लागली होती परंतु आपण पण त्या ठिकाणी काही गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ज्या माणसाने वाचलाय ज्यांनी ज्यांनी अंगीकृत केलाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळ पडली तर त्या ठिकाणी पुरंदरचा तसा देखील किल केला होता वेळ पडली तर छत्रपती शिवाजी महाराज दरबारामध्ये दरबार उधळून देखील त्या ठिकाणी गेले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी पडून देखील त्या ठिकाणी आले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी देखील काढला होता त्यामुळं वेळ पडेल त्या ठिकाणी तो निर्णय घेताना पाहिजे आणि त्या रणनीतीनुसार भविष्यातले वेळ देखील आपल्याला घ्यायचे आणि आपल्या सगळ्यांच्या मनातली जी इच्छा आहे मला बऱ्याच जणांनी आज शुभेच्छा देताना म्हणले कि पुढच्या वर्षी वाढदिवसाला तुम्हाला आमदार म्हणून मिळून चार महिने तु। वर्ष कारण <णदीवीज़्टा> आपल्या सगळ्याच प्रेम आशीर्वाद आणि आपण जे वागतोय त्यातली नीतीमत्ता आपण कुणाच्या वाया पाच पाय द्यायची भूमिका नाही कुणाचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी आपण घेतोय आणि जे काय करायचं ते माझ्या सामान्यातल्या सामान्य शेतकरी सा। माझ्या तालुक्यातल्या सामान्य तरुणांसाठी महिला माता भगिनींसाठी रोजगार निर्मिती करण्याचा असती आणि भविष्य काळाचा वेध घेण्यासाठी आम्ही सगळेजण करतोय आणि याला आपल्या सर्वांची आज ज्या ताकदीनं आपण सगळेजण एवढ्या मोठ्या आला त्या ठिकाणाहून उन... पूर्ण रस्ता त्या ठिकाणी बंद होता आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला आजचा फोटो त्या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू उद्या ज्यावेळेस दाखवतील त्यावेळेस समोरच्या लक्षात येईल की ही संपलं नाही दोन पावलं मागे घेऊन पुन्हा आता झेप घ्यायला आणि उद्याच्या दोन महिन्यानंतर आपल्याला देखील आता रन करायचंय त्यामुळे आपल्याला त्या रनाची तयारी आजपासून करावं लागणार आहे आणि आपण सगळेजण मला साथ द्याल ना जेव्हा काही नव्हतं त्यावेळेस तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केला पोरा पोराची पार्टी म्हणून मत नसलेल्या पोरांनी मत असणाऱ्या पोराचं मतांतर करून निवडून आणली आणि तुम्ही ज्या पद्धतीने लोकांच्या समोर गेला होता आबा असा करल आबा तसं करल कारखाना चालवल आज तुम्हाला कुठल्याही एका बाबतीमध्ये त्या ठिकाणी खाली मान घालायची वेळ आली नाही येऊ देणार नाही एवढंच आपल्याला त्या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्याचा आशीर्वाद प्रेम मला कायमस्वरूपी असंच मिळत राहाव उद्याच्या काळामध्ये आपल्याला संघर्ष उभा करायचा आहे उद्याच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काही जण म्हणतात की तुम्ही इकडे उभारणार का तिकडे उभारणार मला एक सांगायचंय या निमित्तानं जे आता इकडे उभारणार आहेत त्यांना तिकीट मिळेल का नाही माहित नाही आणि तिकडची यायची की आता त्यांनीच उभारायचं का पोराला उभं करायचं आयुष्य असला तर लागली गेली आणि आपण दोन वर्षांची पार्टी दोन्ही कड्या दाखवायला तुझे आपली ताकद आज त्या ठिकाणी काय तयार झाले ही तुमच्या माझ्या त्या सर्वसामान्य लोकांनी जे पाठीशी उभा राहिले तो संघर्ष त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभा राहत आहे म्हणून हा मला संघर्ष आणि बळ मिळत आहे आणि म्हणून आज सगळ्या राजकीय पार्टीतल्या सगळ्या नेत्या मंडळीला आज त्या ठिकाणी आपलं तत्व ठरलं नसल्यामुळं त्यांचं काही नीट ठरवताही नाही ज्यावेळेस आपलं ठरल त्या त्यांचं ठरणार आहे आणि मग आपलं कधी ठरवायचं आता आपण छत्रपती शिवाजी महाराजाच्या ठरवूया आणि लढाई जिंकूया आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आपल्या सगळ्यांच त्या ठिकाणी ज्यांनी मला फोनवरती प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी मेसेज वेगवेगळ्या पद्धतीनं काही जणांनी पेपरला जाहिरात देऊन असेल युट्यूब ला जाहिरात देऊन असेल पंढरपूर असेल तालुका असेल माडा असेल मंगळ असेल त्या ठिकाणी पुणे आणि मुंबई पर्यंत देखील कट आउट लावून त्या ठिकाणी फ्लेक्स लावून त्या ठिकाणी आपण जाहिरात आपो वाळव्यामध्ये देखील आम्हाला त्या ठिकाणी कायमच्या मित्रांनी त्या ठिकाणी लावलेत आणि आपल्या सगळ्याचं प्रेम मी नम्रपणे स्वीकारतो आपलं प्रेम असाच माझ्यावरती वाढत राहू ते टिकत राहू आणि त्यासाठी आयुष्यभर मी तुमच्याशी सगळ्या जनतेशी मी प्रामाणिक राहील एवढं आज वाढदिवसाच्या निवेतन आपल्याला सगळ्याला त्या ठिकाणी वचन देतो आपण सगळेजण त्या ठिकाणी आज आपल्या डीडीपी बँकेनं एक त्या ठिकाणी नवीन उपक्रम ठिकाणी केलाय कि एक आंब्याचं झाड आपल्याला देत आहे तर आपण ते झाड न्यावं आणि ज्याला लावणं शक्य आहे त्यानं ते घ्यावं आणि लावावं आणि त्याला आंबे आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खायला घेऊन यावे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी आपण सगळेजण त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहायला मला शुभेच्छा दिल्या आपल्या सगळ्याचं ऋण त्या ठिकाणी कधीही न भेटणार आपलं सर्वांचं प्रेम असं वाढत राहू मला शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र